अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. चला तर मग त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तू जन्माला आला आहेस, थोडं जगून बघ. जीवनात खूप दुःख आहे, थोडं तू सोसून बघ. चिमूटभर दुःखाने कोसळू नको, दुःखाचे डोंगर तू पचवून बघ. यशाची चव चाखून बघ, अपयश येत तू निरखून बघ. घरटं बांधणं सोपं असतं, थोडं मेहनत तू करून बघ. जगणं कठीण, मरणं सोपं असतं, दोन्हीतल्या वेदना तू सोसून बघ. जीवन मरण एक कोंड असतं, जाता जाता एवढे कोडे तू सोडून तर बघ. जर तुझ्या रानात तण आणि मनात ताण कधी तू ठेवू नको. रानातले तण पिकाचा नाश करते आणि मनातले ताण जगण्याचा सर्वनाश करते. आणि स्वामीचे नामस्मरण ताणाचा सर्वनाश करून मानवी जीवनाचे ते सोने करते. स्वामी आपल्याला सांगतात, न कळत तुझ्यासमोर असा क्षण येईल की ज्याची तू आशा सोडलीस ते सर्व तुझं काही खरं होईल. प्रत्येक गोष्ट मनासारखी घडली असती तर जीवनात दुःख उरलं नसतं. दुःखाचं जर उरलं नसतं तर सुख कोणालाच कळलं नसतं. तक्रार नाही स्वामी, तुझ्याकडून मी धन्यवाद शिकलो. तुझ्या संगतीत स्वामी नम्र व्हायला शिकलो. पूर्ण कोणी टीका केली, तिरस्कार केला तर मन नाराज व्हायचे. आता तुझ्या इच्छेत इच्छा मिळून राहायला शिकलोय मी स्वामी. किती दिवसाचे आयुष्य असते आपले, आजचे अस्तित्व उद्या नसते. मग जगावे ते हसून खेळून, कारण या जगात उद्या का होईल हे कोणालाच माहिती नसते. असं म्हणतात की काळजी करणारी माणसं मिळायला जास्त भाग्य लागतं, पण अशी माणसे आपल्याला मिळाली आहेत हे जास्त समजायला भाग्य लागतं. स्वामी आपल्याला सांगतात, प्रतिष्ठा म्हणजे एक भाकडं ओझं. कधी योग्यता नसताना मिळते आणि चूक नसताना निघून जाते. म्हणून असताना मिरू नये आणि नसताना तुम्ही खचू नये. चांगल्या लोकांची देव परीक्षा खूप घेतो, पण साथ कधीच सोडत नाही. स्वामी आपल्या भक्ताला सांगत असतात, भगवंतांच्या भक्तीसाठी वर्ण, जात, कुल, श्रीमंत, गरीब, स्त्री, पुरुष असा भेदभाव नसतो. भगवंत भक्तांचा केवळ प्रेमभाव, श्रद्धा, दृढ विश्वास पाहतो. मानव कोणत्याही वर्णात जन्माला आला तरी त्याने स्वधर्मानुसार कर्म करावे. पाठीमागे लागलेले संकटेच पुढे जाण्याचे मार्ग मोकळे करत असतात.
भक्तीचे नाम श्री स्वामी समर्थ, शक्तीचे नाम श्री स्वामी समर्थ, आनंदाचे नाम श्री स्वामी समर्थ आणि सुखाचे धाम श्री स्वामी समर्थ. खोटं बोलणाऱ्याला मित्र आणि खरं बोलणाऱ्याला शत्रू लगेच मिळतात. स्वामी आपल्याला नेहमी सांगत असतात, दुसऱ्यातल्या ताटाहून हिसकावून खाण्यात एखाद्याला आपली शान वाटते, तर कोणाला आपल्या ताटातलं दुसऱ्याला भरवण्यात समाधान वाटते. ज्यावेळी तू जाशील तू असा काळोख्यात, त्यावेळी तुझी सावलीही सोडेल तुझी पाठ. तू घाबरू नको, त्यावेळी स्वामीच पकडतील तुझा नेहमीच हात. उपवास हा नेहमी अन्नाचाच का करावा? स्वामी आपल्याला विचारतात, कधी कधी वाईट विचारांचाही करावा, कधीतरी उपवास अहंकाराचा देखील करावा, कधी उपवास मीपणाचाही करावा. कायम स्वामी सेवेचे दुष्काळ संपून स्वामी समर्थ चरण कधी न सोडण्याचा आपण संकल्प करावा. मनासारखं कोणालाही जगता येत नसतं. परिस्थितीनुसार जगायला शिकवणारं शास्त्र म्हणजे अध्यात्म. हे स्वामी राया, आमचे जीवन तूच चालवतोस, समस्या तूच देतोस, त्यातून देखील तूच आम्हाला शिकवतोस, आमचा विकास करतोस आणि तूच समस्या दूर करतोस. हे माऊली, तुझ्या या कृपेसाठी अनंत कोटी कोटी धन्यवाद. असेच आम्हा बालकांवर प्रेम कर आणि तुझ्या चरणाजवळ ठेव, कारण तू सोडून आम्हाला दुसरे कोणीच नाही, असे आपले स्वामी भक्त सांगतात. तुम्हाला स्वतःला कळत नाही तितके तुमच्या मनात काय आहे ते मला कळते. नामस्मरण करताना तुम्ही मला पाहत नसाल, पण मी तुम्हाला नक्कीच पाहतो, कारण मी तुमच्या हृदयात आहे. तुम्ही नाम घेता म्हणून मी तुमच्या पुढे मागे चालत असतो. सर्वच दिवस हे शुभच असतात, फक्त आपलं मन निर्मळ असायला हवे. स्वामी बोलतात, सुखासाठी कुणापुढे हात पसरू नको तू, वेळ जाईल त्यापेक्षा तू दुःखाशी दोन हात कर तू, चांगली वेळ तुझी निश्चितच येईल. घमंड अहंकार आहे त्या ठिकाणी नम्रता असणारच नाही आणि नम्रता नाही त्या ठिकाणी प्रसन्नता तर असणारच नाही. प्रसन्नतेशिवाय बुद्धीची एकाग्रता नाही आणि ज्या ठिकाणी बुद्धीची स्थिरता एकाग्रता नाही त्या ठिकाणी यशही नाही आणि स्वामीही नाही. जर आपल्या नशिबाने आपली साथ सोडली तर मरायचे नसते, तर स्वतःच्या हिमतीवर आपण जगायचे असते, असे आपल्या स्वामी माऊलींचे विचार आहेत. तुझ्या अगोदरही कोणी नव्हते आणि तुझ्या नंतरही कोणी नसेल. जोपर्यंत श्वासात श्वास आहे तोपर्यंत माझी श्रद्धा भक्ती फक्त श्री स्वामी समर्थ तुमच्या चरणीच असेल. प्रारब्ध म्हणजे नशीब किंवा भाग्य असा अर्थ होत नाही. आपल्या वागण्या बोलण्यातून आणि कृतीतूनच आपण आपले प्रारब्ध घडवत असतो. कर्म हे सर्वश्रेष्ठ असते. आपले कर्म वर चांगले असतील तर प्रारब्ध निश्चितच आपले चांगलेच घडत असते. स्वामी आपल्याला सतत मार्गदर्शनच करत असतात. ते सारखंच आपल्याला सांगत असतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशीच आहे. जो माझी अन्य भावनाने भक्ती करतो त्याच्या योग्य मी स्वतःशीच चालवतो. आळशी माणसाला तोंड आपले स्वामी आपल्याला सांगतात, मी व्यक्तीचा चेहरा नाही, त्याचा संघर्ष बघतो. जितका मोठा संघर्ष होईल, तुमचा विजय तितकाच रुबाबदार होईल. तुम्ही कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ नक्कीच लिहा. श्वासावर नाम घेण्यापेक्षा श्वासासारखं नाम चाललं पाहिजे. श्वास थांबला तर माणूस कासावीस होतो, तसं नाम थांबलं तर कासावीस झालंच पाहिजे. लक्षात ठेव, आपल्या इच्छेपेक्षा सुंदर स्वामींची योजनाच असते. स्वामी, तुम्ही न मागता सर्व काही दिले आहे. फक्त एवढीच इच्छा आहे की माझ्या प्रयत्नांना तुम्ही यश द्या, असे आपले स्वामी भक्त सांगतात. स्वामी आपल्याला सांगतात, तू कर्म करत जा, अपेक्षा न ठेवता. अरे, कर्म करणे हे तुझे कर्तव्य आहे आणि तुझ्या कर्माला योग्य फळ देणे हे माझी जबाबदारी आहे. तू फक्त चांगले कर्मच करत जा. स्वामी समर्थ अशी शक्ती आहे, युग युग आणि युग भक्तांच्या पाठीशी उभी आहे. अफट समर्था श्री स्वामी समर्था हा मंत्रात आहे. स्वर्गापेक्षा सुंदर स्वामी चरणी सेवा अर्पण करण्यातच आहे. आज स्वामी बोध देत सांगत आहेत, अरे देवातून बाहेर ये. मी कोणी मर्यादित किंवा शरीर नाही, मी असीम अनंत अस्तित्व आहे. फक्त एकमचेच अस्तित्व आहे. मी कोणापासून वेगळा देखील नाही, कोणी माझ्यापासून देखील वेगळा नाही. तू सुद्धा ह्या माझ्या अस्तित्वाचा अंशच आहेस. झोपण्यापूर्वी स्वामींचे दर्शन व नामस्मरण करून नक्कीच झोपतो. ऑनलाईन तुम्ही आहात ना, मग आज जे स्वामींचे मनापासून आठवण काढतील तेच बोलतील कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ. तुम्हाला स्वतःला कळत नाही तितके तुमच्या मनात काय आहे ते आपल्या स्वामींनाच कळते. प्रेमाने भरलेले डोळे दे, श्रद्धेने झुकणारे तू मस्तक दे, मदत करणारे मला तू हात दे, सन्मार्गावर चालणारे पाय दे, नामस्मरण करणारे मला तू मन दे, अंतिम श्वास तुझ्या चरणाशीच विसू दे स्वामी. थोडा धीर घेणेही पण वेळ जाणार नाही. परिस्थिती देखील तुझ्यासमोर गुडघे टेकणार. ही वेळ आज तुला आयुष्याचा धडा शिकवणार. आपलं कोण परकं कोण यातला तुला फरक दाखवणार. बघून ठेव कोण कसं वागते. तुझी वेळ आली की बघ एक एक जण कसा नमतोय. प्रत्येक दिवस चांगला येईल, पण ही वेळ खूप काही दाखवून जाईल. जोपर्यंत पळत राहा तोपर्यंत तुझं ध्येय तुला मिळत नाही. अरे सगळं होतं या जगात, अशक्य असं काहीच नसतं. चिंतेप्रमाणे शरीराला शोषण दुसरे कोणीही करू शकत नाही. चिंता नको, चिंतन करा. कर्म चांगले करा तुम्ही. या जगात काहीच तुमचं नाही, फक्त मरेपर्यंत शरीर तुमचं आहे, म्हणून त्याला जपा. कलीचं युग चालू आहे. करोना तर एक झलक होती. कोणी पाण्यात बुडणार तर कोणी पाणी पाणी करून मरणार, कोणी रोगराईने तर कोणी महामारीने. सृष्टीचा विनाश होणार आहे, हे तर विधिलिखित लिहिलेलं आहेच. हे जग जगबुडीच्या दिशेने हळूहळू चालत जाणार आहे.
करोडो रुपयाचा बंगला तरी शेवटची आंघोळ मात्र रस्त्यावर, लाखोंची गाडी तरी चार बांबूवरच जायचं असतं. कितीही सोनं असलं तरी तोंडात फुटका मणी, कितीही महागाईचे कपडे असले तरी 1.25 मीटर पांढऱ्या कपड्यातच जायचं असतं. आणि आता हे सर्व मिळण्यासाठी पण नशीब लागतं, हे कोरोनाने आपल्याला दाखवून तर दिलं. म्हणून कायम भक्तीत राहा, अजूनही वेळ तुमची गेलेली नाही. ज्या व्यक्तीचे विचार आणि आचार चांगले असतात ना, स्वामी त्यांची मदत करायला कोणत्या ना कोणत्या रूपात नक्कीच येतात, हे तुम्ही लक्षात ठेवा. अभिमानाला कधी तुमच्या मनाच्या घरात येऊ देऊ नका आणि स्वाभिमानाला कधी मनाच्या घरातून तुम्ही बाहेर काढू नका, कारण अभिमान तुम्हाला कधीच प्रगती करू देणार नाही आणि स्वाभिमान तुम्हाला कधीच अधोगतीकडे जाऊ देणार नाही. अपेक्षा जरूर बाळगा, पण नाती व माणसं तुटणार नाही याची फक्त तुम्ही काळजी घ्या. स्वामी आपल्याला सांगतात, स्वामी मी मागत राहीन, तुम्ही मला देत राहाल, पण शेवटचं बंधन द्या ना, तुम्ही कधीही मला सोडून जाणार नाही. या बाळाची साथ तुम्ही कधीच सोडणार नाही. हा तुमचा हात माझ्या नक्कीच आणि सतत डोक्यावरच ठेवा, अशी मला तुम्ही प्रार्थना मी तुमच्यापाशी करतो. दगडाचा देव क्षणात होतो, पण माणसाला माणूस म्हणून जगताना आयुष्यभर संघर्षच करावा लागतो. स्वामी म्हणजे विश्वास, स्वामी म्हणजे माझा श्वास, स्वामी म्हणजे विशाल आकाश, स्वामी म्हणजे आहेच मुळी खास. माझं आणि स्वामी तुमचं एक सुंदर नातं आहे. मी जास्त काही मागत नाही आणि तुम्हीही मला कधीही काही कमी पडू देत नाही. देवाने दिले त्यातलं थोडंसं इतरांना देऊन पाहावं, देव होता आलं नाही तरी माणूस होऊन पाहावं. एक स्वामी आपल्याला उदाहरण देऊन सांगतात, एक लक्ष्मी म्हणते, जग सर्व पैशावर चालले, पैसा नाही तर काही नाही, म्हणून मलाच किंमत आहे. तर विष्णू म्हणतो, सिद्ध करून दाखव. लक्ष्मी एक पृथ्वीवरील दृश्य दाखवते, अंत्ययात्रा चाललेली असते, लक्ष्मी वरून पैशांचा वर्षाव करते, सर्व लोक प्रतिमेला सोडून पैसे जमा करायला धावतात. लक्ष्मी विष्णूला म्हणते की बघा, बघितलं पैशाला किती किंमत आहे. विष्णू म्हणतो, प्रेत नाही उठले पैसे जमा करायला. लक्ष्मी म्हणते, प्रेत कसे उठणार, तो तो मेलाय. विष्णूने खूप सुंदर उत्तर लक्ष्मी मातेला दिले, जोपर्यंत मी शरीरात आहे तोपर्यंतच तुला ह्या जगात किंमत आहे. ज्या क्षणी मी ह्या शरीरातून बाहेर जाईल तेव्हा पैसा मातीमोलच आहे. स्वामी आपल्याला सांगतात, कधी कधी आयुष्यामध्ये खूप दुःख यातना आपल्याला सहन कराव्या लागतात. असं वाटतं की खरंच देव आहे का, इथपर्यंत आपल्याला शंका येतात. पण खरं तर हीच वेळ आपल्या परीक्षेची असते. विश्वास ठेव, इथूनच स्वामी लीला तुझी सुरू होते, इथूनच खेळ सारा तुझा सुरू होतो. फक्त विश्वास अटूट तुटू देऊ नको तू. आई बाळाला हवेत भिरकावते, काही क्षण ते हवेतही असतं, पण ते हसत आरामात, कारण त्याचा विश्वास असतो की कोणी जे आपल्याला आहे ते कधी पडू देणार नाही. तोच विश्वास तुमचा स्वामींवर हवा. असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.